नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. रिपब्लिकन सेनेचे जिल्हा महासचिव दीपक पहूरकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती. ऐरोली येथील आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते व रिपब्लिकन सेनेचे नवी मुंबई जिल्हा महासचिव दीपक पहूरकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस सोहळ्यास रिपब्लिकन सेनेचे युवा नेते ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त आयोजित गडकिल्ले स्पर्धा व रांगोळी स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान आंबेडकरी चळवळीच्या कार्याचा आढावा घेत युवा पिढीला प्रेरणा देण्याचा संदेश देण्यात आला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtraसाठी कॅमेरामन बबन गवई सोबत कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर, मुंबई.
इकडे सर्वजण उपस्थित, खास करून ज्या व्यक्तीच्या वाढदिवसाला आपण सगळेजण उपस्थित आहात आणि ज्या व्यक्तीने त्याच्या इकडच्या नवी मुंबई यासारख्या ठिकाणी जसा कार्यक्रम राबवला आहे, म्हणजे सर्व साम सर्वसामान्य जनतेला कुठे ना कुठेतरी एका उ एका रांगोळीसारखी स्पर्धा असेल किंवा काही दुसरे स्पर्धा असेल त्याच्यामध्ये व्यस्त ठेवले आणि इकडच्या खास करून तरुण मंडळीला आणि येणाऱ्या युवा पिढीला कुठेतरी घराच्या बाहेर काढून त्यांची जी कला असते स्वतःतली ती कुठेतरी बाहेर काढली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. कारण की आजकाल जी येणारी जी युवा पिढी आहे ही फक्त दिवस रात्र फक्त मोबाईल फोनवरती असते आणि दिवस रात्र त्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर स्क्रोल करत बसते. तर आपल्याला ही जी येणारी पिढी आहे त्या पिढीला नक्की बाहेर जग, बाहेरचं जग कसं असतं आणि ते कशा पद्धतीने आपल्याला वावरावं लागतं त्याबद्दल ते जे इकडे त्यांनी एक जो संक संकल्पना चालू केली आहे की इकडच्या येणाऱ्या युवा पिढीला कुठे ना कुठेतरी दिवस रात्र कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये एंगेज करणं. तर मी त्यांना असंच अपेक्षा करतो की तुम्ही असा आज तुमच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम घेतला आणि इकडे जे उपक्रम राबवले तसेच अनेक येणारे असे भरपूर दिवस आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या युवा पिढीला सुद्धा तुम्ही एंगेज करा. फक्त महिला नसतील तर इकडचे येणारे पुरुष असतील त्यांना सुद्धा एंगेज करा. भरपूर कार्यक्रम असतील, भरपूर काही गोष्टी आहेत आपल्या पक्ष समाजासाठी आणि खास करून इकडच्या सर्व महिलांसाठी असतील. त्यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा सुद्धा देतो एवढ्या पावसामध्ये आणि तुम्ही सगळे इकडे उपस्थित राहिला त्याबद्दल सुद्धा तुम्हा लोकांना सगळ्यांना आभार मानतो की तुम्ही त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित राहिलात. जेवढ्या जेवढ्या लोकांनी इकडे त्यांच्या ज्या उपक्रम राबवले त्याच्यामुळे ज्यांना गिफ्ट भेटले, जे पारितोषिक झाले त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो आणि त्यांना एवढीच विनंती करतो की जो येणारा काळ असेल, जसं तुम्ही त्यांच्या त्यांचे तुमच्या मागे खंबीरपणे उभे होते, तुम्हाला जेव्हा त्यांची मदत लागली तेव्हा ते कसे तुमच्या मागे खंबीरपणे दिवस असो रात्र असो खंबीरपणे उभे होते, तसंच येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहा. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ज्या संकट असतील, काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला माहिती आहे तुमचा हक्काचा माणूस जो आता सत्तेत नाही आहे तो सुद्धा रात्री धावून येतो, तो सत्तेत गेल्यानंतर तो क-, किती लोकं तुमच्या मागे लावून काम करून तुमची घेऊ शकतो. एवढंच त्यांना वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांना विश करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्वांना एवढी विनंती करतो की तुम्ही त्यांच्या मागे असेच उ-, उभे राहा, खंबीरपणे उभे राहा. एवढंच बोलतो आणि इकडे थांबतो. जय भीम.
तर मुसळधार पाऊस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौथी पिढी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या पावसामध्ये उपस्थित होती. कुठं तर आपलं घराण्यावरची निष्ठा, प्रेम म्हणावं का, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. आपण जो प्रश्न विचारला की पाऊस भरपूर आहे आणि तरीसुद्धा या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते आणि मित्रमंडळी इथं उपस्थित आहेत. खरे म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक हे वादळ, वारा, पाऊस या ठिकाणी किती आला तरी हे पाठीमागे हटणार नाहीत. त्याचप्रकारे आज याचं जिवंत उदाहरण आपण बघत आहात की पाऊस भरपूर होता तरी महिलांचा सहभाग होता. आमचे मित्र सगळे टीम इथली जे माझ्यासोबत काम करते, रिपब्लिकन सेनेची आहेत, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी अनेक विविध पक्षांचे सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी शुभेच्छा द्यायला पाव भर पावसात आलेले आहे. तसंच आमचे माननीय जिल्हाध्यक्ष वीरेंद्र लगाडेसुद्धा हे पाच वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा पावसामध्ये अमन आंबेडकर साहेबसुद्धा या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेच. याचं कारण असं आहे की ही चळवळ पावसामुळे किंवा वादळामुळे थांबणार नाही आहे. तर मी आजच्या दिवशी एवढंच सांगतो की ही चळवळ आम्ही यंग तरुण पिढी पुढे नेणार आणि माझ्या वाढदिवसाला माननीय अमन आंबेडकर साहेब उपस्थित राहिले, लगाडे साहेब उपस्थित राहिले, काळे साहेब उपस्थित राहिले आणि रिपब्लिकन सेना आणि संभाजी ब्रिगेडची टीम उपस्थित राहिली. त्यांचा सर्वांचा मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
पक्षाचे जिल्हा महासचिव दीपक पहूरकर यांचा वाढदिवस अमन आंबेडकर यांच्या उपस्थित पार पडलेला आहे. एका छोट्याशा कार्यकर्त्याला राष्ट्रीय लेवलचे नेते येऊन शुभेच्छा देतात. आपण स्वतः जिल्हा अध्यक्ष म्हणून उपस्थित आहात, काय सांगणार आहात?
बघा साहेब, रिपब्लिकन सेनेमध्ये आम्ही कोणालाही छोटा पदाधिकारी, मोठा पदाधिकारी हे पद नाही आमच्याकडे. आमच्याकडे सगळे रिपब्लिकन सैनिक, आम्ही सगळे सरसेनानी आनंदराज आंबेडकरांचे सैनिक आहोत आणि त्यामुळे हा तुम्हाला सगळा एकोपा दिसतोय. आणि आमचे जिल्ह्याचे महासचिव आमचे भाऊ, आम्ही ना भाऊ म्हणतो, भाऊच्या कार्यक्रमाची पावती आज या ठिकाणी मिळाली. त्याचं कारण असं आहे की सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आज भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी प्रत्यक्षात ऐरोलीमध्ये उपस्थित झाले. हाच मोठा भाऊचा मोठा सत्कार आणि मोठा सन्मान झालेला आहे आणि त्यांच्या आदेशाने आज आम्ही या नवी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचं काम करतो आहोत. येणारी महानगरपालिकामध्ये आमच्या रिपब्लिकन सेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे जातील निवडून, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आमची आता शिवसेना शिंदे गटासोबत युती असल्यामुळे आता आम्हाला काम करणं सोपं झालेलं आहे आणि आम्ही शंभर टक्के त्या महानगरपालिकेमध्ये आमची नगरसेवक जातील. त्याच अनुषंगाने ह्या विभागामध्ये आपले दीपक भाऊ सातत्याने काम करत आहेत. ते काय आताच काम करत नाहीत, झाले दहा ते पंधरा वर्ष इथे सातत्याने काम करत आहेत, लोकांच्या लोकांना सहकार्य करत आहेत, लोकांना मदत करत आहेत. तुम्ही जर बघितलं असेल, आता त्यांना वाढदिवसात शुभेच्छा देताना बऱ्याच महिला बंधू महिला भगिनींनी सांगितलं की बाबा दीपक भाऊने आम्हाला फार सहकार्य केलेलं आहे. कोणी सांगितलं आमच्या रिक्षावाल्यांनी सहकार्य केलं आहे, कोणी सांगितलं आम्हाला त्या करोना काळामध्ये त्यांनी सगळी मदत केलेली आहे, कोणी सांगितलं आमच्या घरगुती ते त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. अशा प्रकारचं असे कार्यसम्राट आमचे दीपक भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. आणि भाऊ, असं तुमचं जनतेवरती प्रेम राहू द्या, असेच कामं करत राहा. ह्याच कामाची पोचपावती म्हणून सन्माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे तुम्हाला उमेदवारी देतील आणि उमेदवारी लढून त्या नगरपालिकेमध्ये तुम्ही आपला रिपब्लिकन सेनेचा झेंडा फडकवाल अशी मला इच्छा आहे. आणि त्यामुळे मी या नवी मुंबई जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्याने दीपक भाऊला पूर्ण जिल्ह्याच्या वतीने, माझ्या लगारे फॅमिलीच्या वतीने, आमच्या सद्गुरू नागरिक पतसंस्थेच्या वतीने, माझ्या साक्षी शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने, माझे शैक्षणिक साक्षी शैक्षणिक ग्रंथ त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊ, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.